अहिल्यादेवी होळकर यांचे प्रेरणादायी कार्य संपूर्ण जगाने बघितले. सतीची प्रथा, त्याचबरोबर अनेक मंदिराच्या जीर्णोद्धार करण्याचे मोलाचे काम त्यांनी केले आहे. मंदिरे उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. परिसरातील पाण्याचा प्रश्नाबरोबर अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. बारव बांधले समाजातील अनेक घटकांना न्याय देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. त्यांचे कार्यकर्तृत्व एक आदर्श प्रशासक म्हणून ओळखल्या जाते. अहिल्यादेवी होळकर यांचे व्यक्तित्व प्रेरणादायी होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी वर्ष मोठ्या उत्साहात साजरे होत आहे. महायुतीच्या वतीने संगमनेर येथे अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. खताळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. खताळ यांनी अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त शुभेच्छाही दिल्या. यावेळी महायुतीचे गुलाबराव भोसले, संदीप देशमुख, पायल ताजने, रवींद्र दातीर, रमेश काळे, कैलास कासार, संदीप जगनर, मच्छिंद्र शरमाळे, शिवाजी शरमाळे, कोंडाजी कडनर, सुधाकर गुंजाळ, कैलास वाकचौरे, प्रशांत वाडेकर, संदेश देशमुख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित शिंदे, राजगृह न्यूजसाठी संगमनेर.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्रिशताब्दी वर्ष पूर्ण आपल्या भारत देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. संगमनेर येथे सुद्धा आपल्या सर्व महायुतीच्या परिवाराच्या वतीने आपण ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला असून त्यानिमित्त उपस्थित राहून सर्वांना आज 300व्या जयंतीच्या माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं काम पूर्ण देशाने, जगाने बघितलंय, ज्या पद्धतीने त्यांनी जुन्या कालावधीमध्ये सतीची प्रथा असेल, त्यानंतर मंदिरांचा उद्धार असेल, भारतामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं त्यावेळेच्या जर कोणी केले असेल तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांच्या माध्यमातून झालेत. जुन्या कालावधीमध्ये जिथं जिथं पाण्याच्या अडचणी असेल, विविध समस्या असेल, त्या सोडवण्यासाठी नेहमीच पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने एक कार्यकर्तृत्व त्यांचं आहे, ते आता येणाऱ्या आपल्या या ज्या पिढीसाठी आहे, हे निश्चितच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मस्थान चौंडी येथे उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तेथे सुद्धा मान्य मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापती महोदय यांच्या ते स्वागताध्यक्ष असून चौंडी येथे मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम होतोय आणि एक आनंद आहे का ज्या पद्धतीने त्रिशताब्दी वर्ष साजरं होत आहे, ते साजरं करताना विविध घटकांना बरोबर घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवून हा एक आजचा दिवस महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतोय. पुन्हा मी आपल्या सर्वांना, सर्वांच्या आपल्या साक्षीने सर्वांना आजच्या पुण्यश्लोक अहिल्या माता यांच्या 300व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.